राधू कुठल्या वर्गात आहे? ए राधू कुठे आहे आमची? कुठे आहे? कुठे आहे? लका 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 इथं आहे वय. काय करते या अभ्यास? दोन नंबरला बसली वय. बरं गाण्याचं शूटिंग आहे, जायचंय आपल्याला. चला उरका लवकर चला. राधू आमची हुशार आहे का रे? आ होय. भांडणं करते का? नाही ना, डबा खाल्ला नाही वय. होय होय का? मॅडमचं ऐकते का? बर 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 बर. चला मग राधू, मिसला विचारलं मी. चला. तर हे आहे राधूचा वर्ग. कितवीचा वर्ग हे? होय का? म्हणजे राधू माई तिसरीला गेली का? <laughs> राधूची मैत्रीण कोण कोण आहे रे मला महत्वाची? लका लका लका, इकडं एक, इकडं महत्वाचं, इकडं मैत्रीण आहे त्या. मित्र नाही वय? <laughs> बर बर बर, असू दे असू दे असू दे. कोण आहे तुम्हाला? बसली मॅडम का? कशा चांगल्या आहेत का मॅडम? छान. आमच्या राधूला मिस शिवाय करमत नाही माहिती आहे का? म्हटली भोसले मॅडम असल्या तर मी दुसरीकडे शाळेला जाईन. हा चला चल, वही घेतली का? हा चला, बाय बाय. हा चला, ओम पण आला या बाहेर. चला ठीक आहे बाहेर. हा ही राधूची शाळा. तर ओम तिकडं घसरगुंड. चल चल लवकर, शाळेत जायच्या नावाने ओम आणि इथं. चल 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 लवकर उतर. चल चल. हा चला
चार झोपाय चार.
चला. तर इकडं पांडू दिंडीमध्ये चालत येतोय कृष्णासाठी. सागर इकडे शूट करतोय. घे घे आता ही क्लोज घे, हे महत्वाचा. तिथं तिरपा तिरपा आला पाहिजे लगेच लगेच. घे घे घे, दिसू दे दिसू दे. आता हे शूट करून आलो. आता सारे बुकेजलेत. समध्यांना तुम्हाला सांगतो, पाण्या बाटल्या घेतल्यात. हो का हो का बघा, पिवड्या ओमा राधो. आता इथं काय छोटं हॉटेल आहे म्हणून तुम्हाला सांगतो, सांगितलं इकडं वडापाव हे ते. तर आता रस्त्याने येत असताना आम्हाला दिंडी सापडली, इथं भेटली. तर ह्यामध्ये इन्व्हॉल्व होतो या आता.
मित्रांनो दिंडीचं शूट करून आलो आहे इकडं नदीवरती, बघितलं का? आणि मस्त हा पूल आहे बघा किती मोठा आहे. गाड्या ही येतात, इथं दरवाजे पण आहेत ह्या पुलाला. खाली उतरला बघितलं, गाड्या येतात. आणि इकडं पण आहे, दाखवतो. पाणी बघा कसं वाहतंय. मोटरसायकल पण येतात. अयो बघा पाणी किती या, असं हे पाणी. आणि इथं आता घ्यायच्यात सीन थोडं भारी वाटतंय. तर इकडं सीन लावलेला आहे. सागर घेतोय शूट, पांडू पताका घेऊन आहे, पूजा आहे. आणि बराच टायमिंग झाला आहे इथं. आणि इथं पिवड्याला घेऊन काय बसली हे दोघ जण इथं खडक खेळताय. उठा गाडी आली, उठा उठा गाडी आली. अहो मागणं बघ गाडी आली, हो हो गाडी आली, गाडी आली. मा माग सर माग सर माग सर.
नको बाबा हिच्याकडे.
फायनली घरी पोचलो मित्रांनो. समजा शूट वगैरे घेऊन आलो तिकडे नदीवर फिरून. आणि ताईला इकडल्या खाल्ल्या घरी घेऊन आलो मी. आणि आता ताईचं म्हणणं आहे की मला खालच्या घरची गाठ घेतली गेलं की मला सोडवायला चल. ताई दाजी यायला लागल्यात भिगवणमध्ये, तिथनं दाजी बरोबर जाते, नाही तर नंतर लावायचं नाही दाजी.
हा मग काय मग काय परत म्हणतात तू म्हणते एका दिवसात आले आणि दोन दोन दिवस जाऊन राहते, नको जाऊ म्हणतात, बस आपल्या इथंच.
हा जाऊ द्या, अजून शूट राहिलंय.
त्याच्यामुळं
आता शूटिंग उद्याच्याला आहे सोनगावला नदीवरती, तिकडं मस्तपैकी जायचंय. उद्या आमचं सीन आहे. तर आज ह्यांचं झालं पाहिजे तसं सीन भेटलेलं आहे.
लय भारी भेटलं.
दिवस गेला आमचा पण व्यवस्थित झालं. तर उद्याच्या आता ताईला सोडून येणार भिगवण, निम्यात दाजी येतील घेऊन जातील.
दिंडीचं दर्शन पण झालं.
मी माघारी येऊन एडिटिंग करत बसणार. एडिटिंग झालं की उद्या सकाळ अजून शूटला जायचंय.
उद्या शूटला जायचंय, नंतर त्याला टाइम नाही मला सोडवायला.
आणि रविवारी तुमच्या मनोरंजनासाठी आपला हिडो. तर चला जास्त उशीर न लावता निघतो आता, बाय.
आज दुर्गा ह लय रडत होती, कोण नव्हतं
पाऊस
तू रडती पिल्या का रडती?
खेळायला ते.
हा तू अजून चावतो त्याच्यात तिला.
तुम्ही आणखीन आल्याला चावला.
आय मायापाशी बसून बसून गेली मित्रांनो. संध्याकाळच्या वाजल्यात बारा वाजो बारा राईट बारा वाजल्यात. इकडं मी एपिसोड एडिटिंग केलेला आहे, तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजना. तर हे बघा
दीड हजार रुपये आला का ताई? काय चुकलं का ताई?
दातीच की.
अयो तुम्ही होय, तुम्ही.
अगं तू एवढी बाबाळली का तू दीड हजारासाठी? आहे बघितलं तुला बायातला आणि गाड्यातला फरक कळा ना करा बाबा.
अहो तू तर ताई कुठे ताई?
हे एडिटिंग पूर्ण केलाय.
इकडं सागरण शंभर झोपले ते. आई बसून बसून गेली माझ्यापाशी, म्हणले इथं झोप नाही तर उद्या कर एडिटिंग. पण उद्याच्याला गाण्यात शूट आहे, आज निमत झाले, उद्याच्याला राहिलेलं करायचं आहे, आम्हाला बाहेर जायचं आहे आणि परवा तर व्हिडिओ टाकायचा, म्हणून वेळ नाही माझ्याकडे. <clears throat> चला झाले माझं काम, आता मी जातो. प्रियंकाचा कॉल आलता, लवकर या, जेवण करून झोपायचं, सकाळ पण लवकर उठायचं. चला बाय. घरी आलो आता, समजे झोपले ते बघितलं, डुग्या माव झोपलाय, राधा झोपली, ओम झोपलाय, प्रियंका घाबरली मला. आता मी एवढा आवाज देऊन सुद्धा तुम्हाला दार उघडलं की <laughs> करते, मग काय कसलाय तुम्ही आता, कसलाय तुम्ही दार कसं काय उघडतो माझा आवाज आल्याशिवाय? यार टाक हातरून, चल चला झोपतो. तर शुभ सकाळ. आणि सकाळ झाली आणि प्रियंका काय म्हणते बघा, ह्याचं असलंच मध्ये असतं काय ना काय शूटिंग चालू केलं की लगेच मध्ये बोलतं, कधी करून दिली नाही शूटिंग. गाडी आणल्यान कुठं घोडे आणल्यान, हाय काय पोरगी गप बसली बोलते काहीतरी शब्दाने, हा कशी बसली बघितले का? तर मित्रांनो आज पण जायचं आहे शूटिंगला.
पालती मारते पण
तर आज जाताना प्रियंका म्हणते की मला पण घेऊन चला, काल तुम्ही एवढी मजा फिजा केली, पण काल मजाचा दिवस होता, आज सज्जाचा दिवस आहे. सज्जाचा म्हणजे आज हिला नेलं तर हिला संध्याकाळ तुम्हाला सांगतो कंबर धरूनच बसली पाहिजे, असं या ठिकाणी जायचं.
तिकडंच गप करायची.
या आज चालू आहे तिकडं सोनगावला, तिकडं नदीचं ही ते वातावरण मस्त आहे.
बारा अकरा साडे अकरा वाजल्या.
राधू तुला यायचं ना?
सकाळीच म्हणत होता होय वा.
<laughs> काय म्हणते काय, चल की तू मग,
काल मी घरी थांबले, माझ्या फायद्याचं झालं, दळण झालं, बाकीची कामं झाली ना.
तुला फिरायचा नादच नाही का?
अहो तुम्ही मला चल सुद्धा म्हणलं नाही, मला वाटलं आता म्हणता नंतर म्हणतात, तसंच निघून गेला नटून थटून.
बरं चल आता उरक मग.
आणि तायला जाऊन काय म्हणताय तिथं?
त्या दिवशी नाही नेलं फिराय, किराणा दुकान कोणी दाखवलं घरामागचं?
शूटिंग शूटिंगला नेलं होतं. त्या ताईला काय म्हणताय, प्रियंकाच नको म्हणली यायला.
किराणा दुकान माहीत झालं मित्रांनो आता हिला माहिती आहे का, आपल्या घरामागे एक नवीन किराणा दुकान झालं, पाठीमागचं आहे, पलीकडे दार उघडलं दारात दिसतंय, हे तिथं हिला दाखवलं फिरून आणलंय, तरी मग ती फिरायला नेत नाही.
होय अहो.
फिराय अजून काय दाखवायचं तुला, नेव का जंगलात, लय लांब न्यावा पण नको,
मला कुठंच नेत जंगलात कशाला, मगाशीच म्हणलं की चल तुला फिरायला नेतो तिथं नदीत.
भीती वाटते ग, लय लांब नेल्यानंतर तिकडं रस्ता परत गवतोय ना माघारी यायला, म्हणून नाही नेऊ वाटत, लय लांब नेऊ वाटतंय.
गप कर. हा नदीच्या ठिकाणी न्यायचं, संध्याकाळी एकटं यायचं होय तर का? सकाळी पप्पा म्हणत होतं का ना?
हम्म चल चल उरक, यायचं असलं उरक चल.
होय.